तर पाकिस्तानमध्ये operation sindoor राबवत भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला आणि त्यानंतर भारतामध्ये आणि विशेषतः मुंबईमध्ये आता हाय अलर्ट देण्यात आलाय. तसंच मुंबईतील काही महत्त्वपूर्ण भागांमध्ये सकाळपासूनच नाकाबंदी केल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. मरीन ड्राईव्ह परिसरात देखील नाकाबंदी करण्यात आली आणि या सगळ्याचा आपले प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी आढावा घेतलाय. रिद्धी, आपण तो आढावा पाहूया.
जी.
पहलगाम हल्ल्याचा बदला भारतानं घेतलेला आहे. मात्र आज भारतातील काही महत्त्वाच्या राज्यांमध्ये मॉकड्रिल केलं जाणार आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील 9 भागांमध्ये हे मॉकड्रिल जे आहे ते संध्याकाळी होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून तयारी जी आहे ती केली जाते. मात्र मुंबई नेहमी दहशतवाद्यांच्या टार्गेटवर असतं मुंबई शहर. त्या मुंबई शहरात टप्प्याटप्प्यावर बघितलं असेल तर नाकाबंदी आपल्याला पाहायला मिळते. मी आता मरीन ड्राईव्ह परिसरात आहे. हा महत्त्वपूर्ण असा परिसर मानला जातो, कारण या ठिकाणी महत्त्वाची कार्यालय, शासकीय कार्यालय, त्यामध्ये मंत्रालय असेल, विधिमंडळ असेल, अशी महत्त्वपूर्ण कार्यालय जी आहेत ती या ठिकाणी आहेत आणि याचमुळे हा नेहमीच परिसर जो आहे तो हाय अलर्टवर असतो. आणि याचमुळे आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी सकाळी 5 वाजल्यापासून अशा पद्धतीने नाकाबंदी जी आहे ती करण्यात आलेली आहे. इथे जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची चौकशी केली जाते. वहीवर त्या वाहनाचा क्रमांक जो आहे तो लिहिला जातोय आणि मग ती गाडी पुढे जाऊ दिली जाते. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वच राज्यांना हाय अलर्टचे संकेत केंद्रीय नेतृत्वाने दिले होते, केंद्रीय गृह खात्याने दिले होते. त्यानंतर मुंबई हे प्रमुख शहर आहे जे नेहमीच दहशतवाद्यांच्या रडारवर असतं. या शहरात मागील काही दिवसांपासून नाकाबंदी केली जाते. आज मॉकड्रिल केलं जाणार आहे आणि त्याआधी अशा पद्धतीने आज सकाळी 5 वाजल्यापासून मरीन ड्राईव्ह परिसरात नाकाबंदी आपल्याला पाहायला मिळते. पोलीस असतील, प्रत्येक वाहनाची तपासणी करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि हा संपूर्ण मी जर परिसर दाखवला असेल तर या ठिकाणी समोर बघितलं तर ट्रायडंट आहे हॉटेल, त्यानंतर ताज हॉटेल आहे, महत्त्वपूर्ण हॉटेल्स या ठिकाणी आहेत, मंत्रालय, विधिमंडळ, काही महत्त्वपूर्ण शासकीय कार्यालय अशी या ठिकाणी आहेत आणि याचमुळे या परिसरात आता नाकाबंदी देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आज संध्याकाळी खऱ्या अर्थानं मुंबईतील काही भागांमध्ये मॉकड्रिल केलं जाणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता पोलीस देखील खबरदारी घेताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन विकास सुशांत सावंत, pudhari news, Mumbai.